आहात की आपले पापड एकदम मस्त रेडी झाले. 2 दिवस वाळवले आहेत मी. आता आपण यांना तळून घेऊया. काही या वाटीमध्ये आपण काढून घेऊया आणि याला तळूया. आज पण हे उन्हातच आहेत. मी आजच्या दिवस यांना वाळवणार आणि मग मी यांना डब्यात भरून ठेवणार. आता आपण एवढे तळून घेऊ. तेल गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये पापड टाकूया. क्रिस्पी खाण्यासाठी एकदम रेडी.
आज आपण बनवणार आहोत साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी मी या वाटीच्या साहाय्याने एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला 2-3 तासासाठी भिजत पण घातलेला आहे. आपण बघू शकता आहे की हा मस्त असा भिजलेला आहे. एवढा आपला भिजलेला पाहिजे आहे आपल्याला. आता याच्यासाठी पहिल्यात आधी सर्वात आधी आपण काय करूया की मी गॅस पेटवून घेतलेला आहे आणि या ॲल्युमिनियमच्या जाड बुडाचा गंज घेतलेला आहे आणि हा जो लोटा आहे तांब्याचा, हा 2 ग्लास पाणी मावेल एवढा हा लोटा आहे. तर या लोट्याच्या साहाय्याने आपण गंजामध्ये 3 लोटे पाणी टाकून घेऊया. 3 लोटे, कारण आपल्याला शिजायला तेवढं पाणी लागतंच. तर आपण 3 लोटे पाणी टाकून घेऊया. आपण 3 लोटे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी 2, 3 आणि हे 4 चम्मच मी मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता आहात. आणि आता आपण याला उकळी येऊ देऊया. आता सर्वात आधी आपण काय करूया की आपण हे जे बटाटे घेतलेले आहेत या बटाट्याची आपण साल काढून घेऊया. माझ्याकडे मोठे बटाटे नसल्यामुळे मी छोटे छोटे घेतलेले आहेत, तर म्हणून मी 3 घेतलेले आहेत. जे मोठे जे बटाटे येतात ना, एका पावाचा एक येतो, जर तेवढा जर तुम्हाला मिळाला तर तो एकही पुरेसा आहे याला. आणि हे चिप्स जे आपण बनवणार आहोत, पापड जे बनवणार आहोत, हे जे अंकल चिप्स येतात ना त्याच्यासारखे लागतात. आपण हे असे बनवून घेऊया. हे सगळे किसून घेऊया. आता आपण बघू शकता आहात की पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये हा सगळा साबुदाणा टाकून घेऊया आणि याच्यासोबतच आपण हे बटाटे जे किसलेले आहेत हेही आपण याच्यामध्ये टाकून घेऊया.
आणि याला छान असं मिक्स करूया आणि याला आपण अर्धा तास मंद आचेवर शिजू देऊया.
याला उकळी आलेली आहे. आता आपण गॅसचा पॉवर कमी करूया आणि याला अर्धा तास शिजू देऊया. आपला पापडाचा लादा शिजलेला आहे, साबुदाणे आणि बटाट्याचा. आता आपण याला थोडंसं गार करून घेऊया आणि मग आपण पापड टाकून घेऊया.
फ्रेंड्स, आपण काल बटाटे आणि साबुदाण्याचा काल जे पापड बनवले ते आपण व्हाईट बनवलेत आणि आज आपण कलरफुल बनवणार आहोत. त्यासाठी आपण सर्वात आधी मी या कंपनीचे फूड कलर घेतलेले आहेत. यामध्ये आपण ग्रीन कलर टाकून घेऊया. हा संपला आहे आणि याला आपण असं मिक्स करून घेऊया.
आणि यामध्ये आपण रेड कलर टाकून घेऊया. एकसारखा असा ढवळून घेऊया. आपला आता सारण रेडी झालेला आहे. तर कालच्यासारखं आपण याला थोडं गार करून घेऊया आणि मग नंतर याचे पापड टाकून घेऊया. तसंच आपण जो आपण केकमध्ये जे यूज होतात ना तो कलर आहे हा. आणि आता आपण हा थोडासा आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला पण असं छान मिक्स करून घेऊया. आणि हे असे आपले तिन्ही प्रकारचे आपले आज पापड रेडी होणार. हा आपला ब्लू झाला आहे, हा आपला रेड झालेला आहे आणि हा आपला ग्रीन झालेला आहे. चला तर मग आज आपण याचे छान मस्त गार करून पापड टाकूया.
बघा, असे मस्त दिवसभर वाळल्यानंतर हे असे किती इझिली पापड निघत आहेत, बघू शकताय आपण. आणि मी या पेपरला, प्लॅस्टिकला तेलसुद्धा लावलेलं नाही आहे, तरी पण हे खूप छान प्रकारे निघत आहे. आपण हे असे सगळे पापड काढून घेऊया आणि मग याला डब्यात भरूया.